आणि कोणी
ओमराजे निंबाळकर खासदार धाराशिव. ओमराजे निंबाळकर खासदार जे आहेत त्यांना मी फोन केला होता की ही आपबीती सांगायला की दादा अशा अशा पद्धतीने माझ्यावरती अन्याय झालेला आहे आणि हा एक भूखंड घोटाळा होऊ शकतो, पण त्यांनी त्याच्यामध्ये काही न ऐकून घेता, तुम्ही रेकॉर्डिंग ऐकलीच असेल, मला प्रचंड घाण घाण शिव्या त्यांनी दिल्या. मी समजून सांगत होतो शेवटच्या मिनिटापर्यंत, सेकंदापर्यंत की दादा म्हणजे तुम्ही माझं मत समजून घेत नाहीये, तरी त्यांनी समोरून मला शिव्या थांब थांबवल्याच नाहीत.
ते कुठल्या पक्षाचे आहेत?
हे शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार आहेत.
तुम्हाला अडीच कोटी दिले म्हणताय, घेतले मग काय?
हम्म. माघारी घेतले ना त्यांनी, ती एंट्री पण आहे बघा माझ्याकडे. हा, म्हणजे त्यांनी अडीच कोटी आले, तर एक मिनिट जर कोणी इकडे येऊन बघितलं तर बरं होईल. अडीच कोटी आले, सहा लाख रुपये प्रोसेसिंग फी बँकेने कट केली, दोन कोटी चव्वेचाळीस लाख रुपये त्यांनी त्यांच्या अकाउंटला वर्ज करून घेतले.
ऐका ना, तुम्ही म्हणताय की तुम्ही कर्ज काढलं नाही, तुमच्या बँकेचे पैसे जमा झाले झाले ना?
हा, हम्म, तेच हो, त्यांनी काढून घेतले.
तुम्ही कसे काय भरले पैसे?
कुणी?
तुम्ही पण हप्ते भरले ना?
हो भरले ना, कारण काय होतं त्यांनी भरायला भाग पाडलं सर मला.
मग तुम्ही लोनच काढलं नाही तर तुम्ही हप्ते कसे भरले?
लोन लोन ऑलरेडी काढलेलं आहे, त्यांनी त्यांच्याच बँकेतनं दिले. हो हो, तुम्ही जेव्हा मला भरायला भाग पाडलं की तुम्ही भरल्याशिवाय भरपूर धमक्या दिल्या, हे केलं. पूर्वी माणूस घाबरतो, पण एकदा का माणसाची भीती गेली की तो ते घाबरणं बंद करतो. आणि त्यांनी ज्यावेळी त्यांना कळलं की मी कायद्याच्या वाटेने जातोय, त्यावेळी त्यांनी चोवीस लाख रुपये भरले. त्यात
मग तुम्ही दोन
सर्व नियम झालं.
सर्व नियम धाब्यावर हे करून
तुम्ही दोन कोटी चव्वेचाळीस लाख त्यांच्या बँकेत ट्रान्सफर केले.
हो त्यांनीच केले, त्यांनी सह्या वगैरे अगोदरच घेऊन ठेवलेल्या होत्या सगळे.
ते ट्रान्झॅक्शनचा आहे का तुमच्याकडे?
आहे आहे ना, हे काय ट्रान्झॅक्शन आहे माझ्याकडे.
तुम्ही केले ट्रान्झॅक्शन, मग आता एवढं मोठं ट्रान्झॅक्शन होतं तर त्याची इन्क्वायरी होत नाही का?
हो
किंवा कशासाठी तुम्ही ट्रान्झॅक्ट केले? काहीतरी कारण असेल.
आर्टिकल असेल किंवा काही
हो आहे ना, आर टी जी एस आहे ते. त्यांना कारण काहीच नाही दाखवलं, त्यांचीच बँक होती ना.
कारण कारण काय दाखवलं?
त्यांनी कुठलंही, मी काय म्हणलं, माझ्याकडून कुठलेही कुठलंच डॉक्युमेंट घेतलेलं नाही त्यांनी माझ्याकडून.
शेवटी आता तुमची मागणी काय?
माझी मागणी एकच आहे सर, मी जसं फसलो, मी मागील एक दीड वर्ष झालं स्वतःला जो मानसिक त्रास झालाय माझा, इवन आत्महत्या करण्यापर्यंत मी गेलेलो होतो, पण त्यातून मी बाहेर पडलोय. माझी मागणी एकच आहे की हे जे कोण दोषी असतील त्या सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे. माझं आर्थिक जे नुकसान झालेलं आहे, दोन कोटी चव्वेचाळीस लाख रुपयाची जी एंट्री आहे त्यांनी ती रिटर्न फिरवावी आणि ते लोन माझं क्लोज करून टाकावं आणि जे काय आहे ते यांची चौकशी रीतसर झाली पाहिजे.
तुम्ही हप्ते भरले, किती हप्ते भरले आता?
मी पस्तीस लाख रुपये भरले, त्यांनी चोवीस लाख रुपये भरले.
एक्स्ट्रा भरले ना?
मी हो
मग रिफंड हवेत आणि.
हो ते मला रिफंड हवेत आणि ते त्यांनी ज्या लोकांची फसवणूक केली त्यांना पण म्हणजे हे सगळं व्यवस्थितरित्या करून देण्यात यावं एवढी माझी विनंती आहे.